जेवणाचं पार्सल घेतलं मात्र बिल देण्यास तयार नाही, बिल द्यावंच लागेल असे ढाबा मालकानं सांगताच एका तरुणाने त्यांच्याजवळ असलेल्या धारदार शस्त्रानं ढाबा चालकावर प्राणघातक हल्ला केलाय. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी गुंडगिरी करणाऱ्या चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. जखमी गणेश जोशी यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी मझहर शेख, कुणाल गायकवाड, हरीश मगर आणि शुभम देवमनी यांना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे.
दिनांक एक सहा रोजी तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये एका ढाब्यावरती पार्सल देण्याच्या बिलाच्या कारणावरून भांडणं झाली होती. त्यामध्ये सराईत आरोपी मझहर हनीफ शेख आणि त्याच्या साथीदारांनी ढाबा मालकाला मारहाण केली होती. त्यामध्ये कलम तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आज रोजी मझहर हनीफ शेख हा सराईत आरोपी, त्याबरोबरच आणखीन तीन साथीदारांना अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहे.
तीन आरोपी ते जो तीन आरोपी होते त्यांच्यावर काय गुन्हा दाखल सर?
बाकीच्या आरोपींवरती नाही, पण मझहर हनीफ शेख याच्यावरती पाच गुन्हे दाखल आहेत पूर्वीचे आणि आजही ज्यावेळेस त्याला अटक केलं त्यावेळी त्याच्याकडं एक शस्त्र मिळून आलं, त्याच्याबद्दलचा आर्म ॲक्टचा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आला.
त्यांच्यावर I P C काय धारा लावला सर?
कलम तीनशे सात, ती पाचशे चार, पाचशे सहा व चौतीस असे गुन्ह्याचे कलम लावण्यात आलेले आहेत आणि जो नवीन गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये चार पंचवीस आर्म ॲक्ट लावण्यात आलेला आहे.